विद्यार्थी मित्रांनो, मी कोण? मी एक शाळा आहे. होय, मीच, जिथे रोज दोनशे ते तीनशे पायांची वर्दळ असते. हसरे चेहरे, गोंगटणारे आवाज आणि शिकण्याच्या जिद्दीने भरलेली मने असतात. मी तुमची शाळा. मी निर्जीव असली तरी पण तुमच्यासारख्या सजीव मुलांना घडवण्याची जबाबदारी माझीच असते. माझं संपूर्ण आयुष्य तुमच्या जडणघडण घडणीतच जाते. अनेक पिढ्या घडताना आणि घडवताना मी इथे पाहिल्या. माझा जन्मच एकोणीसशे एक्कावन्नचा मारुती मंदिराच्या चावडीवरती लाकडी मालदाच्या मातीच्या भिंतीमध्ये झाला होता. नंतर मी राम मंदिरामागे सात वर्ग खोल्यापर्यंत येण्यासाठी साठ ते पासष्ट वर्षाचा प्रवास केला. माझ्या इथपर्यंतच्या प्रवासासाठी गावातील अनेकांनी आणि शिक्षकांनी प्रयत्न केले, त्यांचे मी खूप आभारी आहे. मी अनेक वर्षापासून उभी आहे. माझ्या भिंतींनी हजारो विद्यार्थ्यांना घडताना घडताना पाहिले आहे. एखाद्या आईसारखे मी त्यांना प्रेमाने कुरवाळले, त्यांचे घडणं पाहून आनंदले आणि त्यांच्या यशावर अभिमानाने फुलले आणि फुलत राहणार. Doctor, engineer, C A, police, शिक्षक, कॉन्ट्रॅक्टर, उद्योजक, व्यावसायिक, प्रगतशील शेतकरी, अजून कोण काय झाले ते मला माहीत नाही. शाळेवर रुजू असणाऱ्या शिक्षकांना तुमच्याकडे माझं एक मागणं आहे. जे विद्यार्थी उत्तमरित्या यशस्वी झाले त्यांचे फोटो व नाव एका फळ्यावर लिहा आणि त्यांना मला एकदा भेटायला सांगा. मनसोक्त गप्पा मारायच्या मला त्यांच्यासोबत. माझ्या आजूबाजूचा परिसर तसा खूप सुंदर, अग अगदी सगळ्यांना आवडणारा. मस्त मस्त झाडे, मोठमोठाली कडुलिंब, वड, गुलमोहर, निलगिरी, काशीद, शिसम, शेवरी, कवठ, चिंच, कढीपत्ता अशी अनेक झाडे माझ्या बाजूला आहेत. त्याचप्रमाणे पारिजातकाची पारिजातकाची सप्तपर्णी, जास्वंद, कन्हेर, कर्दळी अशी सुंदर सुंदर फुलांच्या झाडामुळे शाळा एकदम शोभून दिसते. अशा विविध प्रकारच्या झाडांनी मला निसर्गाची राणी म्हणण्यास भाग पाडले. पण मात्र जेव्हा झाडावर माकडे येतात, विनाकारण आपल्या झा शाळेतील झाडाच्या फांद्या मोडतात, त्यावेळेस मला खूप वाईट वाटते. पण पण जाऊ द्या, माकडे तर राहतील कुठे? त्यांना राहण्यासाठी झाडेच ठेवले नाही तुम्ही. ते येणारच, येऊ द्या. माझ्या प्रांगणामध्ये छानसं मैदान आहे. या मैदानात तुम्ही सगळे रोज खेळता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरील आनंद बघून मला खूप आनंद होतो. शाळेच्या अवतीभोवती खूप स्वच्छता तुम्ही सर्वजण ठेवता. पण लगनसराई सप्ताह आला की तुम्ही सर्वजण माझ्याकडे थोडा कानाडोळा करतात, तेव्हा मी थोडी नाराज होते. शाळेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, हँडवॉश स्टेशन, स्वतंत्र स्वच्छतागृह, ग्रंथालय, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक कक्षसुद्धा आहे. दरवर्षी शाळेत विविध स्पर्धा, शैक्षणिक सहल, स्नेहसंमेलन, क्रीडा स्पर्धा भरवल्या जातात. सर्व सणही आम्ही एकत्र साजरे करतो. तुम्ही रोज शाळेत येता, दिवसभर शाळेत असता तेव्हा मला खूप मस्त वाटतं. पण जेव्हा शेवटची बेल होते, तुम्ही घरी जायला निघता, तेव्हा तुमचा निरोप घेताना अंतःकरण भरून येतं बरं का. कारण संपूर्ण रात्रभर इथे खूप शांतता असते. तुम्ही सोबत नसता. मला एकटीलाच तर करमतच नाही विद्यार्थ्याशिवाय. रविवार तर मला नकोसाच वाटतो, कारण तुम्ही सोबत नसता. मोठ्या सुट्ट्या आल्या की तर माझे खूपच वाईट हाल. वर्गातल्या बाकावर धुळीचा मोठा थर जमा होतो. फळे एकदम शांत असतात. वर्गात शाळेच्या भिंतीवर जाळ्या जमा होतात. खूप दिवस असणारी ही असणारी ही शांतता मला खूप त्रासदायक वाटते आणि तुमची सुट्टी संपण्याची मी आतुरतेने वाट पाहत असते. चिमुकल्या वाचुनी शाळा लागे सुनी सुनी, चिमुकल्या वाचुनी शाळा लागे सुनी सुनी, कधी ऐकू येतील रे देवा बोबडे बोल ते कानी, कधी ऐकू येतील रे देवा बोबडे बोल ते कानी. तुम्ही जूनमध्ये माझ्या प्रांगणात आला की मैदान, भिंती, फळे तुमच्या हसण्या खिदळण्याने खिदळण्याने गजबजतात. माझ्या ओंजळीत तुमच्या भविष्याची स्वप्न आहेत. मी तुम्हाला फक्त पुस्तक नाही तर जग जग जगण्याची कला शिकवते. इथे तुम्ही मित्रमैत्रिणीशी नातं जोडता, शिक्षकांकडून मार्गदर्शन घेता आणि स्वतःला आदर्श नागरिक घडवता.
माझ्यासाठी प्रत्येक विद्यार्थी खास आहे. प्रत्येकाची शिकण्याची पद्धत वेगळी आहे, त्यांची स्वप्ने वेगळी आहेत, पण माझ्यासाठी सगळेच समान आहेत. खूप प्रकारची मुले असतात बरं का इथे. काही खूप शांत तर काही खोडकर, पण मुले ती मुलेच, खोड्या करणारच ना थोड्याफार. पण या खोड्यासोबत अभ्यास पण हवा थोडाफार. शिक्षक पण खूप खूप प्रकारची इथे, निरनिराळ्या स्वभावाची. कोणी शांत तर कोणी प्रेमळ, कोणी मुलांचं मुलांना काहीच बोलत नाही तर कोणी खूप ओरड ओरडतं. कोणी गणिततज्ञ, कोणी भाषिक तज्ज्ञ, कोणी इंग्लिश तज्ज्ञ तर कोणी ऑलराऊंडर. सर्व शिक्षक जे करतात ते सगळं तुमच्या भल्यासाठीच ना. मी सर्वांना सोबत घेऊन पुढे जाते. माझे दारे नेहमी तुमच्यासाठी उघडी आहेत. या, शिका, मोठे व्हा आणि जगाला दाखवून द्या की तुम्ही या शाळेचे विद्यार्थी आहात. विसरलात का रे माझ्या लेकरांनो, विसरलात का रे माझ्या लेकरांनो तुम्ही तुमच्या शाळेला? टाकलं होतंस पहिलं पाऊल जेव्हा तू या शाळेत. तुझे ते इवले इवले से पाऊल दबकत दबकत टाकायचा. गुरुजींच्या भीतीने कधी कधी मागे वळायचा. घरी गेल्यावर आईबाबाच्या धाकाने पुन्हा शाळेत लपत छपत यायचा. इकडे आड तिकडे विहीर झाल्या झाल्यामुळे शाळेमध्ये बळच का होईना रमायचा. छडी लागे छमछम, विद्या येई घमघम हे गाणं तर तोंडपाठ असायचं. गुरुजींनी सांगितलेली कामे मन लावून करायची. गुरुजी सांगेल तेच खरे असा प्रत्येकाचा विश्वास होता. बसायला जागा नव्हती. कोणी झाडाखाली शिकली, कोणी मंदिरात शिकली, कोणी मातीच्या भेंड्यामध्ये बांधलेल्या वेड्यावाकड्या खोल्यामध्ये शिकली, कोणी छपरामध्ये तर कोणी चुनखडीने बांधलेल्या दगडाच्या भिंतीमध्ये शिकली. पण मुले शिकली. मुले आणि मुली दररोज शेणानं सारवून घ्यायच्या. पावसाळ्यात भिंती पडल्या की तुमचे आई बाबा भेंड्या भेंडा घालून शाळा भिंती लिपायचे. सगळे कसे माझ्याकडे लक्ष द्यायचे. विद्यार्थ्यांचा गणवेश थिगळ असलेली खाकी पॅन्ट आणि पांढरा सदरा असायचा. कसल्या वह्या, कसले पेन हे आम्हाला माहीत नव्हतं. हे त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना माहीत नव्हतं. खापराची पाटी पेन्सिल मात्र तेवढी असायची, पण बाराखडी उजळणी तोंडपाठ असायची. बॅग दप्तर हे काही असलं माहीत नव्हतं. खताची गोणी तेवढी मात्र त्यांच्याकडे असायची. तेच दप्तर, तीच चटाई, तोच घोंगटा अशी बहुरंगी बहुपयोगी गोणी मात्र सर्व विद्यार्थ्याकडं असायची. बदलत गेला काळ, बदलले बदलत गेला काळ, बदलले मला पण. मातीची भिंती सिमेंटनी घेतल्या, पत्राची जागा स्लॅबने घेतली. तुम्ही जशी बदलत गेले तसे मलाही बदलत नेले. एकोणीसशे पन्नास ते दोन हजार दहा सालापर्यंत शाळेत उद्याचे भविष्य होते. भविष्याकरता पालक माणसात होते. माणसात निस्वार्थ भावना होती. निस्वार्थ भावनेतून समाजामध्ये जागरूकता होती आणि जागरूक समाजामधून सुजाण नागरिक होते. सुजाण नागरिकातून पुढारी निवडले जायचे. पुढाऱ्याच्या बोलण्यातून अनेक कामे होत होती. सर्व सारे दानशूर होते. लागेल तेव्हा तुम्ही तुमच्या घासातला घास मला देत आलात. वेळेनुसार, काळानुसार, परिस्थितीप्रमाणे तुम्ही मला हवं ते दिलं. पण पण हल्ली मात्र तुम्ही सारे खूप बदलले, बदलत चालले. लहानाचे मोठे झालात ना? कृतज्ञ म्हणजे काय आठवतं ना? का काळानुसार तेही विसरलात? आठवा जरा, नाहीतर बोलू का तुमच्या मराठी विषयांच्या गुरुजींना? हल्ली त्यांची पण गरज नाही राहिली तुम्हाला. त्यांची पण जागा घेतली आता तुमच्या हातातील मोबाईलना. मोबाईलचा वापर कमी करा, मोबाईलचा वापर कमी करा. मुलांना, कुटुंबाला, माणसाला, मित्राला वेळ द्या. गप्पा गोष्टी सांगा, हवं तर मुलांसोबत खेळ खेळा, पण मोबाईलचा लळा माझ्या लेकरांना नका लावू. स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचं असेल तर लक्ष द्या माझ्या लेकरांकडे, लेकराच्या शिक्षणाकडे, माझ्या म्हणजेच लेकराच्या शाळेकडे. शाळा म्हणजे नुसती एक इमारत नाही, तर ते एक ज्ञानाचे मंदिर आहे. येथे तुमच्यासारखी गोड मुले येतात, ज्ञानाचे धडे गिरवतात. माझ्या भिंती, माझ्या वर्गखोल्या, माझे मैदान, सर्व शालेय परिसर तुम्हा सर्वांमुळे गजबजलेला दिसतो. आता मी खूप थकले आहे. आता मी खूप थकले आहे, मोडले आहे, मी जीर्ण होत चालले आहे. पावसात भिजून भिजून मी पाझरू लागले आहे. मला खरंच शासनाच्या, प्रशासनाच्या मदतीची गरज आहे. पण एक म्हण आहे, सरकारी काम सहा महिने थांब, तरी पण मी वाट पाहिली, दोन तीन वर्षे थांबले. आता मात्र मला सहन होत नाही, माझा धीर लागत नाही. मी जमिनीवर पडते की काय, मी जमिनीवर कोसळते की काय असं मला वाटू लागलं. वाचवा मला, वाचवा, तुम्हीच मला वाचवा.
माझ्या आधाराने तुम्ही मोठे झालात. आता गरज आहे मला तुमच्या आधाराची, तुमच्या ओळखीची, तुमच्या नेते मंडळीची, तुमच्या राजकारणी मंडळीची, तुमची कर्तबगारी दाखवण्याची, तुमची तुमच्या आर्थिक मदतीची, तुमच्या श्रमदानाची, तुम्ही दान करण्याची. वाचवा मला, वाचवा, तुम्हीच मला वाचवा. तुमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाचेगाव. धन्यवाद.